मी करते आज तिलाचे लाडू.
तिलाचे लाडू करण्यासाठी एक वाटी गूळ घेतले, त्याच वाटीच्या मापाने एक वाटी शेंगदाणे, एक वाटी तीळ घेतले पॉलिश केलेले, थोडंसं तूप लागेल मला 2 चमचे आणि कढई. हे लाडू करण्यासाठी जास्त साहित्याची गरज नाही आपल्याला. तीळ पण भाजून झाले, शेंगदाणे भाजून सोलून कुटून घेतले मी बारीक. आता मी रेसिपीला सुरुवात करते. गूळ, तीळ आणि शेंगदाणे तिन्ही मिक्स करून मी मिश्रण तयार करून घेतले.
मिश्रण गरम असल्यामुळे थोडंसं ना अगोदर हाताला तूप लावून घ्यायचं आणि मग थोडं थोडं हे घ्यायचं. तिलाचे लाडू आपले तयार आहेत. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडली तर नक्की लाईक सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या सुंदर व्हिडिओमध्ये. धन्यवाद. मित्रांनो, यावरचा मोठा व्हिडिओ नक्की बघा. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. tilgul gheya आणि गोड गोड बोला.